shri Swami Samarth मित्रांनो, सकाळची स्वप्न खरी होतात का आणि सतत वाईट स्वप्न का पडतात? आपल्याला नेहमीच पहाटेची स्वप्न पडतात, अशी स्वप्न खरी होतात का? किंवा मग आपल्याला एखाद्या गोष्टीची चिंता वाटत असेल, जर आपण सतत देवाकडे त्या गोष्टीसाठी धावा करत असेल तेव्हा स्वप्नात येऊन देव आपल्याला काहीतरी संकेत देत असतो. पण काही वेळ अशी स्वप्न आपल्या लक्षातच राहत नाहीत. कधी कधी आपल्याला वाईट स्वप्न पडतात, मग अशी स्वप्न खरी होतात का याची आपल्याला सतत भीती वाटत असते. चला तर मग जाणून घेऊया कोणती स्वप्न खरी होतात आणि कोणती स्वप्न खरी होत नाहीत. किंवा मग पहाटे जर एखादं वाईट स्वप्न पडलं असेल तर ते स्वप्न खरे होऊ नये म्हणून काय करावे, ज्यामुळे आपल्याला काळजी लागून राहणार नाही. व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये shri Swami Samarth नक्की लिहा. चॅनलला सबस्क्राईब करा. माता लक्ष्मी तुमच्या घरी धनाचा वर्षाव करेल. स्वप्न प्रत्येकाच्या जीवनाचा अविभाज्य घटक असतो, त्याच्याकडे दुर्लक्ष करणं शक्य नसतं. स्वप्नशास्त्रात असं सांगितलं जातं की कोणत्या वेळी पाहिलेली स्वप्न पूर्ण होतात आणि कोणत्या वेळी पाहिलेली स्वप्न पूर्ण होत नाहीत. आपल्याला वाईट स्वप्न का येतात हे आपण सुरुवातीला पाहूया. वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार केला तर स्वप्नांना अंतर्मनात दडलेले विचार, इच्छा, भीती आणि इतर भावनांशी जोडले आहे. विज्ञानात असं म्हटलं जातं की स्वप्न तेच दाखवतं जे आपल्या अंतर्मनात लपलेलं असतं. अंतर्मनात तुमच्या जीवनात काय सुरू आहे तुम्ही ते समजून घेत नाही आहात ते सांगते. म्हणजेच न सुटलेले मुद्दे अंतर्मन दाखवत असते. म्हणून स्वप्न तुमच्या वास्तविक जीवनाशी जोडलेलं असतं आणि आपल्याला ते संकेतासारखं दिसतं. सकाळची स्वप्न का खरी होत असतात? बरेच लोक सकाळचे स्वप्न अगदी खास मानतात. याच्या मागे एक शास्त्र आहे. सकाळी तुम्ही झोपेच्या शेवटच्या टप्प्यात असता, त्यामुळे सकाळची स्वप्न जास्त सुस्पष्ट आणि लक्षात राहणारे असतात, त्यामुळे तुम्हाला ती खास वाटतात. ज्या अर्थी हे स्वप्न तुम्हाला नीट लक्षात आहे तर ते कोणत्या ना कोणत्या रूपात पूर्ण होणार असे वाटते. स्वप्नांचा अतिविचार करता आणि काही जण गमतीने आठवून सोडून देतात. आपल्याला स्वप्नाच्या मुळाशी जायचे नसले तरी स्वप्नमालिका आपल्याला काय सूचित करत आहे हे जाणून घेणे रोचक ठरते. बहुतेक स्वप्नांचा संबंध आपल्या दैनंदिन आणि अनिश्चित स्वप्नांबाबत स्वप्न ज्योतिषशास्त्राने काही सूचना केल्या आहेत. त्या सूचनांशी आपण स्वप्नांचा मेळ घालून पाहावा म्हणजे अर्थबोध होण्यास मदत होते. वैज्ञानिकांचे म्हणणे असे आहे की स्वप्न कोणत्याही वेळी पहा, ती खरी होत नाहीत, पण तुमच्यासाठी तो अंतर्मनाचा एक संकेत असतो जे तुम्ही तुमच्या मनात खोलवर लपवून ठेवला आहे आणि त्याला समोर आणण्याची आवश्यकता आहे. तुम्हाला स्वप्नाकडे अवश्य लक्ष दिले पाहिजे, कारण तुम्ही जर ते समजू शकला नाही तर तुम्ही तुमच्या भावनांकडे दुर्लक्ष करत असता.
स्वप्न खरी होतात का? धार्मिक दृष्टिकोनातून आणि स्वप्नशास्त्राचा विचार केला तर सकाळी पाहिलेली बरीच स्वप्न खरी होतात, सत्यात उतरतात. याचे कारण असे की ब्रह्ममुहूर्त ही देवतांची वेळ असते. यावेळी ऊर्जा शुभ आणि प्रबळ असते. यावेळी जी इच्छा पूर्ण शक्तीने केलेली असते ती पूर्ण होण्याची शक्यता वाढते. स्वप्नशास्त्रानुसार सकाळी तीन ते सहा वेळेत पाहिलेलं swapn khare hote. अगदी सहा महिन्यात आपल्याला त्याचं फळ मिळतं. जर तुम्ही सायंकाळी झोपत असाल सहा ते दहा वाजेपर्यंत तर पन्नास टक्के स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता असते. बारा वाजता एखादं स्वप्न पाहता तर ते पूर्ण होण्याची शक्यता ऐंशी टक्के असते आणि नऊ ते दहा किंवा मग दहा ते बारा या वेळात पाहिलेले स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता नसते, कारण तुम्ही दिवसभर जो विचार करता त्याच्याशी संबंधित हे स्वप्न असतं. दुपारच्या वेळी पाहिलेली स्वप्न पूर्ण होत नसतात. जी स्वप्न दिवसा झोपी गेल्यावर पडतात त्यांची फळे देखील मिळत नाहीत. म्हणजेच त्या स्वप्नांचा आणि जीवनाशी घडामोडीशी बिलकुल संबंध नसतो. जे स्वप्न सकाळी उठल्यावर लक्षात राहत नाही त्या स्वप्नाचा आपल्या जीवनाशी घडलेल्या घटनांचा संबंध नसतो. जे स्वप्न लांबलचक, निरनिराळं आणि तुटक तुटक दृश्याने पडतं तेही स्वप्न खरं नसतं. भीतीमुळे किंवा चिंतेमुळे पडलेलं स्वप्न अनिश्चित असतं, परंतु ते स्वप्न आत्मिक बळाने पाहिलेलं असतं. ईश्वराची भक्ती करून दुसऱ्या दिवशी जर स्वप्न पडतं किंवा ती मूर्ती दिसते हे फलदायक असतं. इच्छापूर्तीचं हे लक्षण आहे. पहिले वाईट स्वप्न पडलं आणि नंतर दुसरं चांगलं स्वप्न पडलं तर वाईट स्वप्नाचा काहीच परिणाम होत नाही. वाईट स्वप्न केव्हा येतं? आपले स्वप्न इतरांना सांगावे की नाही? शास्त्रानुसार तुमच्या कुंडलीत जेव्हा राहू, केतू आणि शनी यांचा प्रभाव जास्त असतो तेव्हा तुम्हाला भीतीदायक स्वप्न पडू शकतं. अशा स्थितीत खराब स्वप्न येऊ नयेत यासाठी ग्रहांची शांती करावी लागते. जर या ग्रहांची स्थिती कुंडलीला अनुकूल असेल तर तुम्हाला जास्त वाईट स्वप्न पडणार नाहीत असेही सांगितले जाते. स्वप्नांमुळे शुभफळ प्राप्त होणार असेल तर स्वप्न कोणालाही सांगू नये आणि जर वाईट स्वप्न असेल तर ते कोणाला तरी सांगावे, त्यामुळे ते खरं होण्याची शक्यता टळते. चांगले स्वप्न असे मानले जाते की जर एखाद्याने स्वप्नात स्वतःला फळे खाताना पाहिले तर त्याच्या अंगणात लक्ष्मीचा ढीग नक्कीच लागतो. स्वप्नात स्वतःला खाटेवर झोपलेले पाहणे हे चांगले आहे. जो माणूस स्वप्नात विष प्राशन करून मरताना पाहतो तो रोग आणि क्लेशापासून मुक्त होतो आणि खूप आनंद घेतो. जो शोक करत आहे किंवा स्वप्नात रडत आहे किंवा मरताना पाहतो तर त्याने घाबरू नये. स्वप्न शुभ संकेत देत आहे.
त्याला भविष्यात ते पूर्ण सुख प्राप्त होते. चांगल्या स्वप्नानंतर काय करावे? रात्री झोपताना जर शुभ स्वप्न पडले तर नंतर झोपू नका. शुभ स्वप्न पाहून झोपी गेल्यास त्याचे शुभ परिणाम मिळत नाहीत. पहाटे जर स्वप्न पाहिलं तर सकाळपर्यंत शक्य असल्यास भगवंताचे श्लोक म्हणा, ते स्वप्न खरं होण्यास मदत होते. वाईट स्वप्न जर स्वप्नात बूट चोरीला गेले तर रोग वाढण्याचा संकेत असतो. मधमाशांनी स्वप्नात घरामध्ये पोळे ठेवले तर भविष्यात काही अशुभ घटना घडण्याचे संकेत मिळतात. जर स्वप्नामध्ये कुत्रा चावला आणि मांस बाहेर काढले तर शत्रूकडून नुकसान होण्याची शक्यता असते. स्वप्नात झाडू पाहणे खूप अशुभ आहे. वाईट स्वप्न पाहिल्यानंतर काय करावे? रात्री वाईट स्वप्न पडल्यास त्याचे अशुभ परिणाम टाळण्यासाठी स्नान व ध्यान करून महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. विष्णू सहस्रनाम किंवा भगवान शिवाच्या पंचाक्षरी मंत्राचा जप करावा. किमान एक जपमाळ करावी. हे उपाय केल्याने अशुभ स्वप्नांचे दुष्परिणाम दूर होतात. त्याचप्रमाणे ते स्वप्न कोणालाही सांगू नका. तर वाईट स्वप्न पाहिल्यावर लवकर झोपून जा, त्यामुळे स्वप्नाचा परिणाम कमी होतो. जर स्वप्नात पैसे दिसत असतील तर काही जणांना स्वप्नात सतत पैसे दिसतात. जर तुम्हाला स्वप्नात नाणी दिसली किंवा नाण्यांचा आवाज आला तर तो आवाज शुभ संकेत नाही. असे स्वप्न आर्थिक दृष्टिकोनातून अशुभ असू शकते. येणारा काळ तुमच्यासाठी कठोर मेहनत करण्याचा असून आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते. समजा असे स्वप्न पडले तर गरजू व्यक्तींना पैशाची मदत करा किंवा मंदिरात दान करा. कधी कधी लोकांना असे स्वप्न पडते की एखादी व्यक्ती नोटा देत आहे. असे स्वप्न खूप शुभ मानले जाते. या स्वप्नाचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होऊ शकतो, तसेच तुमची आर्थिक स्थिती मजबूत होणार असते. हे संकेत असतात. तुम्ही खूप काळापासून आर्थिक अडचणींचा सामना करत असाल तर काही प्रमाणात संकट कमी होण्याची देखील शक्यता असते. जर तुम्हाला स्वप्नात फाटलेल्या किंवा जुन्या नोटा दिसल्या तर ते स्वप्न अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा आहे की येणारा काळ तुमच्यासाठी कठीण असू शकतो. तुमच्या करिअरमध्ये चढ उतार होऊ शकतात. समजा असे स्वप्न तुम्हाला पडले तर गरजवंताला हवी असलेली एखादी वस्तू द्या, त्यामुळे स्वप्नाचा परिणाम कमी होतो. तुम्ही स्वप्नात जर पाहिलं की तुमचे पैसे चोरी होत आहेत तर हे शुभ स्वप्न मानले जाते. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला चांगला आर्थिक फायदा होणार आहे. तुमची कामे मार्गी लागणार आहेत. तुम्ही जी काही स्वप्न पाहिले आहेत ती पूर्ण होणार आहेत. असे स्वप्न पडले तर कोणाला त्याबद्दल बोलू नका. त्वरित मंदिरात जाऊन देवाचे दर्शन घ्या आणि त्याचे आभार व्यक्त करा.
हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये shri Swami Samarth नक्की लिहा. धन्यवाद. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.